आता एक मोठी बातमी, लग्नाचं आमिष दाखवून पळवून नेल्याच्या प्रकरणी एक मोठी अपडेट सध्या समोर आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे जालन्यातील अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष पथकानं आरोपीला सध्या ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. सचिन गायकवाड असं या आरोपीचं नाव आहे. त्यामुळे जालन्यातून मोठी बातमी सध्या समोर येते. जालन्यामध्ये लग्नाचं आमिष दाखवून पळवून नेल्याच्या प्रकरणी आता आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष पथकानं या आरोपीला ताब्यात घेतलंय. सचिन गायकवाड असं या आरोपीचं नाव आहे. त्यामुळे जालन्यातून सध्या ही मोठी अपडेट समोर आली आहे. आरोपीला पोलिसांनी अखेर ताब्यात घेतलंय.
सदर तपासामध्ये आम्ही तांत्रिक विश्लेषण करून आरोपीचा मोबाईल नंबर वगैरे हस्तगत करून सदर आरोपी व पीडित हे उमरज पोलीस ठाणे उमरज तालुका कराड जिल्हा सातारा येथे या हद्दीतील खलकरवाडी येथे ऊसतोडीचे काम करत असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून आमची टीम आम्ही सदर ठिकाणी पाठवली आणि तेथून आरोपीला ताब्यात घेतलं. तसेच पीडितेला पण ताब्यात घेऊन पीडितेला तिच्या कुटुंबियाच्या पीडित व आरोपी यांना पोलीस ठाणे कदीम जालना येथे हजर केले आहे.